नमस्कार. आज तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, वार आहे सोमवार. loksatta आणि इंडियन एक्सप्रेस वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या प्रमुख बातम्या पहा. व्यापार युद्धाचे रणशिंग, चीन, कॅनडा आणि मेक्सिकोवर ट्रम्प प्रशासनाचा वाढीव कर, शेजाऱ्यांचे अमेरिकेला जशास तसे उत्तर. ही बातमी पहा. इंडियन एक्सप्रेसमध्ये आर्टिकल पण आलेला आणि इंडियन एक्सप्रेसमध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात ही बातमी कव्हर करण्यात आली, पण लोकसत्तामध्ये तेवढंसं जास्त वेटेज या बातमीला देण्यात आलं नाही. मे बी उद्याच्या आणि परवाच्या न्यूजपेपरमध्ये नक्कीच याबद्दलच्या बातम्या येतील, पण आपण या बातमीला आजच कव्हर करणार आहोत. त्यानंतर पहा, आजच्या लोकसत्तामध्ये एक आर्टिकल आलेला आहे बजेट संदर्भात. ओके, बजेट काल आपण पाहिलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांनी तो व्हिडिओ पाहिला नाही, म्हणजे अगदी सरळ स्वरूपात ते व्हिडिओ घेतलेला आहे. त्यानंतर मृणाल सरांनी पण एक्झामला एक Current Affairs जे आहे ते त्यांनी घेतलेलं आहे. बाकी पहा, मी कालच्या पण लेक्चरमध्ये जे बजेट सांगत असताना पॉईंट बोललेलो होतो ना, मृणाल सरांनी त्याच पॉईंटवरती त्यांनी भर दिलेली आहे. त्यामुळे आपण राईट ट्रॅकवरती आहोत हे काल परत एकदा सिद्ध झालेलं आहे. Okay, done. तर आता पहा, या न्यूजचं आता विश्लेषण करूयात. पहा, व्यापार युद्धाचे रणशिंग सर्वांना माहिती आहे. डोनाल्ड ट्रम्प सत्तेत आले. डोनाल्ड ट्रम्प सत्तेत आल्यानंतर त्यांनी चायनावरती काहीतरी निर्णय लादतील हे आपल्याला नक्की आशा होती किंवा एक अपेक्षा होती असं तुम्ही म्हणू शकता. कारण म्हणजे दोन हजार वीसमध्ये जाता जाता त्यांनी जे चायनासोबत करून गेले अगदी त्याच धर्तीवर तिथूनच परत एकदा हा प्रवास चालू होईल असं आपल्या लक्षात येतं. व अगदी त्यांनी चायनावरती, त्यानंतर कॅनडा आणि मेक्सिको हे दोघंजण सहज त्यामध्ये भरडून गेले. पहा, आता हा आपला अमेरिका आहे, त्याच्यानंतर वरती आहे कॅनडा आणि खाली आहे पहा मेक्सिको. बरोबर आहे. त्यांनी गल्फ ऑफ मेक्सिकोचं पण नाव गल्फ ऑफ अमेरिका करणार आहेत, ती गोष्ट वेगळी आहे. तरी पण पहा, डोनाल्ड ट्रम्प प्रशासनाचं काय मत आहे की कॅनडा आणि मेक्सिको या दोघां देशांमधून काय आमच्याकडे घुसखोर जास्त येतात, त्यामुळे आम्ही काय करत आहोत, त्यांच्यावरती कर जास्त लावत आहोत. ओके, आता माहिती नाही आहे ते कशा पद्धतीने त्यांनी योग्य ठरवलेला निर्णय, आपल्याला त्याबद्दल जास्त डीपमध्ये जायचं नाही आहे. परंतु अमेरिकेने चायनावरती जे कर लादलेले आहेत यावरून काय झालेलं आहे, परत एकदा पहा व्यापार युद्ध चालू झालेलं आहे, रणशिंग फुकलं गेलेलं आहे. दोन हजार अठरामध्ये पण अशाच पद्धतीची सिच्युएशन आली होती. मग इथे पहा, भारताला एक संधी पण आहे आणि भारतासमोर एक चॅलेंज पण आहे. भारतासमोर संधी आता काय आहेत आणि चॅलेंजेस काय आहेत हे एक एक करून आपण पाहण्याचा प्रयत्न करूयात. ओके, तत्पूर्वी हे व्यापार युद्ध चालू कसं झालं हे थोडक्यात आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. एकच मिनिट, हे संपूर्ण आपण क्लीन करून घेऊयात. तर पहा, व्यापार युद्ध म्हणजेच काय, आता हा आपला प्यारा भारत आहे व इथं आहे पहा अमेरिका. ओके, मग भारत देशामध्ये आता अगदीच जर तुम्ही आयफोन जर पाहिलात म्हणजे कोणत्या देशाची कंपनी, यू एस एची, कॅलिफोर्निया, बरोबर. मग पहा आयफोन अमेरिकेतला आहे, मग भारतामध्ये तो आयफोन बनतो का, तर बिलकुल नाही. ओके, आता त्याचे प्लॅन्ट्स इथं लागलेले आहेत पहा, फॉक्सकॉन वगैरे जे आहे ते प्लॅन्ट्स आहेत, पण बेसिकली तो नेटिव्ह कुणाचा आहे तर अमेरिकेचा आहे. मग होतं काय पहा, आता ॲपल किंवा एखादी वस्तू आहे, ओके, अमेरिकेमधून भारतात पाहिजे असेल तर भारतात ती वस्तू आल्यानंतर पहा त्यावरती काय केलं जातं, भारत देशामार्फत तिथे टॅक्स लावला जातो, दहा टक्के वीस टक्के असा काहीतरी टॅक्स लावला जातो, जेणेकरून काय होतं पहा तर अगदी भारत सरकारची पण त्यामध्ये कमाई होते, बरोबर आहे. आणि भारतामधील आणि यासोबतच एक संरक्षण पण होतं पहा, हे जे टॅक्स लावलं जातं यालाच आपण कस्टम ड्युटी म्हणतो पहा, कस्टम. ओके, मग कस्टम ड्युटी लागल्यानंतर काय होतं पहा, अमेरिकेमधून भारतामध्ये जी वस्तू येणार आहे त्यावरती कस्टम ड्युटी लागल्यानंतर अगदीच भारत सरकारचं तिथं उत्पन्न होतं व आपले जे देशी कारागीर आहेत किंवा नागरिक आहेत किंवा आपल्या ज्या देशी वस्तू आहेत ना त्याचं पण इथं बेसिकली संरक्षण होतं. आता जसं मोबाईलमध्ये तर आपलं भारताची नेटिव्ह प्लांट इथं दिसत नाही, त्यामुळे ही वस्तू स्किप करूयात आपण. पण पहा अमेरिकेने ना याच्यापूर्वी आपण आता जे बॉयलर कोंबडी आहेत पहा, ओके, ते पण अमेरिका आपल्याला पूर्वी देण्याचा प्रयत्न करत होती, पण आपण काय त्यावरती पहा रिस्ट्रिक्शन लावलेले आहेत. आपण बॉयलर कोंबडी तिकडून घेत नाही, अमेरिकेने तशा पद्धतीने बनवलेली होती, परंतु भारतामध्ये ते इम्पोर्ट करू दिलं नाही भारत सरकारने. का तर भारतामधील जे कुक्कुटपालन व्यवसाय आहेत त्याच्यावरती इथं ठपका पडू शकतो या नात्याने त्यांनी काय केलं पहा, इम्पोर्ट त्यांच्यावरती ड्युटी लावली व आपण अमेरिकेकडून कोंबडी घेत नाही विकत. ओके, मग हे आहे. आता काही विद्यार्थी म्हणतील सर कोंबडी हा विषय आहे का, तर अगदी बरोबर आहे पहा, कोंबडी पण अमेरिका आपल्याला देण्याचा प्रयत्न करत होता, परंतु आपण घेतलेलं नाही आहे. आता ते कुठं आहे पहा, ते सध्याला न्यायालयीन मुद्दा आहे. ओके, पण अगदी अशा पद्धतीने आहे की कोंबडी जर आपण आपल्या देशामध्ये जर अमेरिकेमधून इम्पोर्ट करायला लागलो तर आपले जे देशी किंवा सॉरी आपल्या इकडले जे कुक्कुटपालन व्यावसायिक आहेत त्यांचं काय होईल, मग याच कारणानिमित्त आपण काय करतो पहा याच्यावरती इम्पोर्ट टॅक्स लावतो, बरोबर आहे. आता दहा टक्के ऐवजी शंभर टक्के पण आपण लावू शकतो तिथे. मग हे जर टॅक्स वाढलं तर काय होईल पहा, आता अगदीच शंभर रुपयाची एखादी वस्तू जर असेल, ओके, शंभर रुपयाची वस्तू असेल व त्यावरती जर भारत सरकारने शंभर टक्के किंवा अगदीच दहा टक्के जरी टॅक्स लावला तर काय होणार आहे पहा, ही शंभर रुपयाची वस्तू भारतामध्ये आल्यानंतर त्याची काय प्राईस वाढेल, बरोबर. मग अगदीच पहा एखादी वस्तू ओव्हर प्राइज्ड झालेली जर असेल तर भारत देशातील नागरिक तो अफोर्ड करू शकेल का, किंवा म्हणजे तो वस्तू घ्यायला जाईल का, तर बिलकुल नाही. त्याऐवजी जी आपल्या भारतात भारत देशामधील जी वस्तू बनत आहे ना त्याच वस्तूला आपण प्रेफरन्स देतो. शंभर आणि शंभर रुपये दोनशे टक्के सॉरी दोनशे रुपयाला एखादी वस्तू मिळत आहे तर आपण घेत नाही, त्याऐवजी आपण शंभर रुपयाला आपल्या मेड इन इंडियाची जर वस्तू असेल तर तिला प्रेफरन्स देतो. अगदी तशाच पद्धतीने आहे पहा. आता अमेरिकेमध्ये पण तेच केलेलं आहे त्यांनी, म्हणजे साऊथ साईडकडून मेक्सिको आणि नॉर्थ साईडकडून जर कॅनडा या दोन देशाकडून जर एखादी वस्तू आली तर आम्ही त्यांच्यावरती काय टॅक्स लावत आहोत. ओके, मग अगदी त्या पद्धतीने हा निर्णय घेतलेला आहे. किंवा आता चायनाच्या पर्स्पेक्टिव्हने जर तुम्ही समजायचं म्हटलात किंवा म्हणजे अगदीच अमेरिकेच्या पर्स्पेक्टिव्ह पण चायनामधून जर एखादी वस्तू जर इम्पोर्ट केली गेलेली असेल तर त्याबद्दल आपण थोडंसं समजून घेऊयात. तर हे इथं आहे पहा चायना. ओके, तर पहा चायनामध्ये अगदीच पहा हुवावे ही कंपनी आहे. आता अगदीच बंद पडलेला आहे, अमेरिकेमध्ये ती कंपनी चालत नाही. तरी पण पहा तुम्ही चायनामधून जर हुवावे कंपनीचा मोबाईल येत असेल तर अमेरिकन सरकार काय करणार आहे, आता चायनामध्ये ती किती रुपयाला आहे पहा हुवावेचा मोबाईल शंभर रुपयाला आहे. तर अमेरिकन सरकार त्यावरती टॅक्स एवढं लावेल की पहा अगदी शंभर आणि शंभर इथं दोनशे रुपये होतील. ओके, म्हणजे प्लस टॅक्सेस जर तुम्ही केला तर दोनशे रुपयाला अमेरिकन सॉरी चायनाचा मोबाईल तिथं विकला जाईल. मग त्याऐवजी त्यांना पहा ऐंशी रुपयेमध्ये काय होत आहे, डायरेक्टली आयफोनच मिळत आहे अमेरिकन लोकांना. मग ते काय करतील, हुवावेचा कंपनीचा मोबाईल घेतील का, तर बिलकुल घेणार नाहीत. त्यांनी डायरेक्टली प्रेफरन्स आपल्या अमेरिकन आयफोनलाच देतील. अगदी अशा पद्धतीने आहे हे व्यापार युद्ध. त्यामुळे काय होतं पहा, एका देशाचा दुसऱ्या देशामध्ये माल विक्री जाऊ शकत नाही किंवा जरी गेला तरी तो तिथंच म्हणजे प्राईज रेंजमध्येच तिथं बरखास्त होऊ शकेल. अशा पद्धतीची कंडिशन म्हणजेच काय आहे, व्यापार युद्ध चालतं पहा. ओके, आता ग्लोबलायझेशनमध्ये व्यापार युद्ध योग्य असतं का, तर बिलकुल योग्य नाही पहा. कारण अगदी ही ग्लोबलायझेशन झाल्यानंतर पहा ही संपूर्ण जे जग झालेलं आहे ना ते सप्लाय चेनमध्ये विभागलेलं आहे आता. ओके, म्हणजे चायनामधून आपण एखादी वस्तू घेतो किंवा अमेरिकेकडून आपण एखादी वस्तू घेतो. ओके, मग यामुळे अगदी फक्त एक व्यक्ती एक देश असं राहिलेला नाही आहे, तर संपूर्ण व्यक्ती म्हणजे आता अगदीच पहा आपण पण जे काही वस्तू यूज करत आहोत ते आता अमेरिकेतून आलेली असेल किंवा चायनामधून आलेली असेल किंवा भारतातीलच उत्पादित झालेली असेल, म्हणजे आता संपूर्ण जे जग आहे ना ते एकवटलेलं आहे. पण व्यापार युद्धामुळे परत काय होत आहे पहा, एकावरती कर लावल्यामुळे अगदीच पहा त्या वस्तू आपल्याकडे मिळत नाहीत किंवा अगदी त्या ग्लोबल सप्लायचे sorry global global supply chain जी आहे ना ती थांबते. ओके, मग ग्लोबल सप्लाय चेन जर थांबली आता किंवा पहा अगदीच जर तुम्ही म्हटलात की आता याच्याच उदाहरणाला आपण थोडंसं कंटिन्यू करूयात. पहा आता अमेरिकेने आमच्यावरती टॅक्स लावलेलं आहे असं म्हणत चायनाने पण जर अमेरिकन वस्तूंवरती जर टॅक्स लावला किंवा कस्टम ड्युटी जर अमेरिकन वस्तूवर जर लावलेली असेल तर काय होणार आहे पहा. आता अगदीच जर तुम्ही पाहिलात तर श अमेरिकनमधून कोण येणार आहे तर आयफोन येईल. ओके ओके आणि चायनामध्ये काय आहे, त्यांचा हुवावी कंपनीचा मोबाईल आहे, बरोबर आहे. मग पहा जी वस्तू आपल्याकडे मिळत नाही ना ती वस्तू वापरण्यासाठी आपल्याला म्हणजे खूप बेस्ट वाटते की बाबा ती वस्तू आपल्याला पाहिजे किंवा म्हणजे तशा पद्धतीने आपल्याला एकदा तरी आयुष्यात यूज करायचा आहे असं आपल्याला एक काय पहा अर्ज उठते, बरोबर. मग त्या अर्जसाठी काय करतो पहा आपण डायरेक्टली तिथं कुठून तरी ही वस्तू मिळेल का असं अरेंज करण्याचा थोडासा प्रयत्न शोधत असतो आपण. तर आपण ती वस्तू डायरेक्टली स्मगल करण्याचा प्रयत्न करतो. मग भारतामध्ये याची जास्त प्रमाण आहे. आता प्रॉब्लेम कसा आहे पहा, चायनामध्ये हे स्मगलिंग वगैरे होऊ शकत नाही कारण त्यांनी डायरेक्टली गुगलला बॅन केलेला आहे, यूट्यूबला बॅन केलेला आहे, म्हणजे त्यांच्याकडे खूप त्यांची क्लोज्ड राहिलेलं आहे तसंच सिच्युएशन. ओके, म्हणजे अगदीच पहा त्यांच्याजवळ व्हॉट्सअप पण नाही, त्यांनी विचॅट अशा पद्धतीने डेव्हलप केलेला आहे. ओके, म्हणजे चायनाची सिच्युएशनच वेगळी आहे. पण तुम्ही जर भारत देश किंवा अन्य अमेरिकासोबतचे जे राहिलेले देश आहेत ना त्यांच्यासोबतचा जर विचार केलात ना तर आपण अमेरिकेसोबत विभक्त होऊ शकत नाही. त्यासाठीच पहा ह्या बजेटमध्ये तेच तरतुदी करण्यात आलेल्या आहेत. मला ही दोघांना पण एकत्रित करून सांगण्याचं नेमकं कारणच ते आहे. अमेरिकेने व्यापार युद्ध चालू केलेलं आहे व चायनावरती त्यांनी टॅक्सेशन लावलेलं आहे. चायनाचं अद्याप प्रत्युत्तर आलं नाही, पण त्यांनी फक्त भारताला एक धमकी दिली ब्रिक्स नेशनला की जर तुम्ही पर्यायी जर अशा पद्धतीने करत असाल, म्हणजे डी डॉलरायझेशन जर करत असाल तर आमच्या आम्ही तुमच्या प्रोडक्टवरती शंभर डायरेक्टली शंभर टक्के टॅक्स लावू असं त्यांनी म्हटलं. त्या म्हटल्याबरोबर तुम्ही जर कालचा बजेट वाचलेला असेल तर बजेटमध्ये काय मी काल पण सांगितलेलं आहे लेक्चरमध्ये की जे इन्शुरन्स सेक्टर आहे ना त्यामध्ये एफ डी आयची लिमिट आपण किती वाढवलेली आहे, पूर्वी सेवन्टी फोर पर्सेंटेज होतं, ती आता आपण डायरेक्टली शंभर टक्के केलेलं आहे. त्यानंतर तुम्ही दोन हजार आठची सिच्युएशन आठवा, पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी न्यूक्लिअर डील साईन केली होती व न्यूक्लिअर डील साईन करत असताना त्यावेळेस विरोधात कोण होतं तर बी जे पीच होतं व बी जे पीनी अगदी मनमोहन सिंग यांचं सरकार पाडण्यासाठी खूप प्रयत्न त्यावेळेस केलेले होते. पण मनमोहन सिंग यांनी न ऐकता त्यांनी डायरेक्टली पहा म्हणजे अगदी विरोधकाला सॉरी विरोधाला न जुमानता त्यांनी डायरेक्टली ती न्यूक्लिअर डील साईन केली होती, बरोबर. पण आज जर तुम्ही तीच जर न्यूक्लिअर डीलचं जर प्रारूप पाहिलात तर अगदी जे सध्याचं बजेट आहे ना ते बजेट पण अगदी त्याच धर्तीवर आहे की न्यूक्लिअर डीलला थोडंसं पुढे घेऊन जाण्यासाठी हे बजेट आपलं प्रोव्हाइड करत आहे. ओके, म्हणजे जे पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी केलेलं होतं ते अगदी योग्य होतं असं तुम्ही ह्या बजेटनुसार म्हणू शकता. त्याच्यानंतर अगदी ही चौऱ्याहत्तर टक्क्याची जी लिमिट होती ती शंभर टक्क्यावरती गेलेली आहे. आणखीन पहा अमेरिकेसंदर्भात आणखीन बजेटमध्ये आपल्याला जास्तच निर्णय घेण्यात आलेले दिसत आहेत, जे की पहा अमेरिकेमधून जर एखादी वस्तू तुम्ही मागवत असाल ना तर कस्टम ड्युटी अमेरिकेसाठी आपण कमी केलेली आहे. आता ही कमी करण्याचं नेमकं कारण काय तर अमेरिका आपल्यावरती तशा पद्धतीने जे टॅक्सेस आहेत किंवा व्यापार युद्ध आपल्यावरती लादू नये हेच त्याचे नेमके कारणं आहेत. त्यामुळे पहा ना तुम्ही भारत देशावरती पण ती लादू शकलेले असते, पण भारत तुर्तास यादी बाहेर आहे का तर अगदीच आपण काय केलेलं आहे लगेच बजेटमध्ये अमेरिकेसाठी थोड्याशा सौम्य निर्णय तिथे घेतलेले आहेत किंवा म्हणजे जे टॅक्सेशन आहे ना तिथं लगेच कमी केलेलं आहे आपण, कारण आपण अमेरिकेसोबतचं वैर तिथं सांभाळू शकत नाही किंवा म्हणजे ते अफोर्ड करू शकत नाही खरं पाहिलं तर. त्यानंतर आपण पहा गल्लीबोळात ज्यावेळेस चर्चा होते त्यावेळेस आपण चायनाला खूप काही सुनावत असतो, ओके, की चायनासोबत आपण तसं करायला पाहिजे किंवा असं करायला पाहिजे, त्यांनी आपली गलवान व्हॅलीमध्ये क्लॅश वगैरे केला, पण आपण ते खऱ्या अर्थाने करू शकतो का तर बिलकुल करू शकत नाही. कारण पहा जरी आपण आज घडीला तसे निर्णय घेतले ना तर प्रॉब्लेम कसा आहे पहा, ग्लोबल सप्लाय चेन तिथं लगेच स्टॉप होते व ग्लोबल सप्लाय चेन जर स्टॉप झाली ना तर आपण आपण आज घडीला आत्मनिर्भर नाही आहेत पहा, व आपल्याला आत्मनिर्भर होण्यासाठी चायनाची खूप मदत घ्यावी लागेल. जसं की इलेक्ट्रिक व्हेकल आहे, इलेक्ट्रिक व्हेकल मोप आपण म्हणतो परंतु त्यामध्ये बॅटरी कुठून आलेली आहे तर चायनाचीच आहे. ओके, कारण चायनाने काय केलं आहे पहा जवळपास ऐंशी टक्के जे कोबाल्ट येतं ते चायनाकडूनच येतं. मग एवढं त्यांच्याकडे सप्लाय चेनमध्ये त्यांनी काय केलं आहेत, स्वतःला प्रस्थापित केलेलं आहे व ते प्रस्थापित केल्यानंतर पहा आपण चायना किंवा अमेरिका या दोन्हीही देशांना सोडू शकत नाही. व जर आपण अमेरिकेसोबत पण तशा पद्धतीने व्यवहार केले की म्हणजे जसं जर अमेरिकेने शंभर टक्के टॅक्स लावला आपल्यावरती तर आपण पण शंभर टक्केच टॅक्स लावायचा असं जर करण्याचा प्रयत्न केला तर स्मगलिंग वाढेल पहा, किंवा आपल्या देशात परत एकदा क्राईम रेट वाढेल. किंवा तुम्ही आठवू शकता एकोणीसशे एक्क्याण्णवच्या पूर्वी स्मगलिंगची जास्त कहाण्या होत्या. ओके, किंवा तुम्ही पण मूवी पाहिला असाल पूर्वीच्या, तर तिथं स्मगलिंगच्या जास्त केसेस सॉरी स्मगलिंग जास्त दाखवायचं. का दाखवण्याची गरज होती त्यावेळेस स्मगलिंग? तर पहा आपल्या भारत देशामध्ये डायरेक्टली कंपन्यांना तिथं जागा नव्हती. ओके, दुसऱ्या देशातून बा बाहेरच्या देशातून आपल्या देशामध्ये कंपन्या येऊ शकत नव्हत्या, पण आपला ती प्रोडक्ट यूज करायचं होतं. किंवा मी म्हटलं ना, उदाहरण दिलं ना की आपल्या देशामध्ये आयफोन बॅन आहे, पण आपल्याला आयफोन पाहायचा आहे किंवा आपल्याला म्हणजे थोडंसं एकदा यूज करून पाहायचं आहे, मग आपण काय करू, डायरेक्टली स्मगल करण्याचा प्रयत्न करतो. अगदी त्याच धर्तीवर पहा, आता दुबईमधून भरपूर व्यक्ती आपल्या देशामध्ये येतात, मग ते काय करतात तर आपल्या सोबत येताना ते सोन्याचे बिस्किट वगैरे घेऊन येतात, किंवा अगदीच जर तुम्ही पाहिलात तर आयफोन वगैरे घेऊन येतात. का तर तिथं स्वस्त आहे म्हणून. ओके, पण भारतामध्ये आल्यानंतर तिथं कस्टम ड्युटीवरती ते कस्टमवरती सॉरी कस्टम डिपार्टमेंटला ते सापडतात. मग सापडल्यानंतर आपण त्यावरती टॅक्स वगैरे इम्पोज करत असतो. मग अगदी हेच कहाणी आहे इथे पण. ओके, की जर तुम्ही टॅक्सेशन जास्त जर केलात किंवा अगदी जर त्याला बॅन जर केलात तर स्मगलिंग वाढेल किंवा क्राईम रेट वाढेल. मग यासाठी पहा व्यापार युद्ध आपण अफोर्ड करू शकत नाही आज घडीला आपल्या देशामध्ये. मग हे काय झालं पहा, अगदीच याचा तोटा झाला. व्यापार युद्ध जर चालू झालं तर हे याचे तोटे आहेत. आणि फायदा काय आहे पहा, भारत देशाला अम-, अमेरिकेने चायनावरती जर टॅक्स जर इम्पोर्ट केलेला असेल तर भारत सरकारला इथं काय म्हणू शकता एक बेनिफिट काय आहे, तर अगदीच पहा जे चायनामधून आज वस्तू अमेरिकेला जातात ना, किंवा आता अगदीच पहा कपड्याचं उदाहरण घेऊ शकता तुम्ही. कपडे किंवा जे क्लोथ्स आहेत ते पूर्वी बांगलादेश बनवायचं, पण बांगलादेश सध्याला काय गृहयुद्धामध्ये बिझी आहे, त्यामुळे अगदी त्याचा भारताला नक्कीच फायदा आहे, बरोबर. त्यानंतर अमेरिकन कंपन्यांचे बहुतांश प्लांट हे कुठं आहेत, चायनामध्ये आहेत. ओके, आठवा तुम्ही दोन हजार चोवीसचं इकॉनॉमिक सर्वे, I think परवा दिवशीच्या लेक्चरमध्ये आपण चर्चा केली होती इकॉनॉमिक सर्वेने असं असं म्हटलेलं होतं, मी सांगितलेलं होतं पूर्वी. मग अगदी तसंच पहा, अमेरिकेचे बहुतांश प्लांट हे चायनामध्ये आहे आज, चायनामध्ये आहेत आज घडीला. मग पहा अमेरिकन सरकारने काय केलेलं आहे, त्यांच्यावरती टॅक्स जास्त लावलेला आहे, कस्टम ड्युटी आता त्यांच्यावरती जास्त लावलेली आहे. मग अगदीच जर आपण आपले लेबर लॉज जर बदलले किंवा आपला जमीन सुधारणा जर विधेयक तिथं तशा पद्धतीने बदलले तर काय करू शकतो पहा आपण, जसं चायनामध्ये टेस्ला कंपनी, इलॉन मस्क यांची कंपनी आहे, आयफोनचे प्लॅन्ट्स आहेत. ओके, मग ह्या जर कंपन्यांना आपण भारतामध्ये जर आणण्यासाठी प्रवृत्त जर केलं तर आपण आपल्या देशामध्ये काय रोजगार निर्मिती नक्कीच करू शकतो. पहा ऐंशी लाख रोजगार आपल्याला दरवर्षी क्रिएट करायचे आहेत असं इकॉनॉमी सर्वेचं म्हणणं आहे. मग त्याच धर्तीवर पहा आपला भारत देशाचा विकास करण्यासाठी अमेरिका नक्कीच मदत करू शकेल. ती कशा पद्धतीने, तर चायनामध्ये जे प्लॅन त्यांचे गेलेत ना ते वापस आपण भारतामध्ये आणू शकतो. ओके, जेणेकरून पहा अगदी अमेरिकेचा पण विकास होऊ शकेल व भारताचा पण इथं विकास होऊ शकेल. आता अमेरिकेचा विकास कसं काय पहा, तर अगदी ते चायनासोबत भांडण करत आहेत. आता अगदी आपल्याला त्यांच्या ह्याच्यामध्ये पडायचं नाही, त्यांच्या दोघांच्या भांडणामध्ये पडायचं नाही आहे, पण आपला इथं विकास कसं साधता येईल हे आपलं बेसिकली पाहणं गरजेचं आहे. त्यामुळे भारताच्या सेंट्रिक निर्णय काय आहे, तर अगदी चायनामधील जे सॉरी अमेरिकेचे चायनामध्ये जे प्लांट्स आहेत ना ते भारतामध्ये कसं वळवता येतील हे पाहणं गरजेचं आहे. आणि नेक्स्ट आहे भारताला तोटा काय आहे पहा, तर ग्लोबल सप्लाय चेनमध्ये जर हे दोघं जर राष्ट्र भांडत बसले तर अगदी आप ग्लोबल सप्लाय चेन तिथं ठप्प होण्याचे जास्त चान्सेस आहेत. मग ग्लोबल सप्लाय चेन जर ठप्प तिथं जर होत असेल तर अगदी भारताचा त्या भारताला तसा फटका होईल. व अगदी जर टॅक्सेशन जास्त वाढेल तर किमती जास्त वाढतील पहा एखाद्या प्रोडक्टच्या, व किमती जर जास्त वाढल्या तर अगदी भारत भारत देशामधील जे नागरिक आहेत ना त्या काही वस्तू अफोर्ड तिथं करू शकणार नाहीत. ओके, हे थोडेसे तिथं बेसिकली चॅलेंजेस आहेत आपल्या भारत देशासाठी. पण अगदी जर तुम्ही पाहिलात तर कोणतीही जर न्यूज पाहिलात तर अगदीच पहा त्याचे काही पॉझिटिव्ह पण असतात इम्प्लिकेशन्स आणि निगेटिव्ह पण असतात इम्प्लिकेशन, पण आपण बेसिकली पॉझिटिव्ह इम्प्लिकेशन्स त्याचे पाहण्याचा प्रयत्न करूयात. ओके, तर या न्यूजचं अशा पद्धतीने इथं काय पहा इम्प्लिकेशन बेसिकली पडणार आहे. I hope he news तुम्हाला अगदी योग्यरित्या समजलेली असेल. मग त्यानंतर पहा कॅनडाने पण म्हटलं की आम्हाला विश्वासघात केल्यासारखं फील होत आहे, जस्टिन ट्रुडो यांचं मत आलेलं आहे. त्यानंतर मेक्सिकोने काय म्हटलं की जर अमेरिका आमच्यावरती तशी टॅक्सेशन वाढवत असेल ना तर आम्ही पण काय करू त्यांच्यावरती डायरेक्टली जास्त त्याच पद्धतीने आम्ही पण त्यांना टॅक्स लावण्याचा प्रयत्न करू असं त्यांनी म्हटलेलं आहे. यामुळे काय होईल पहा अगदीच थोडंसं व्यापार युद्ध आणखीन चालना इथं नक्कीच मिळू शकेल. पण अमेरिका आणि चायना या दोन देशांच्या मध्यंतरी भारत देश आहे, या कारणानिमित्त भारत देशाला इथं नक्कीच बेनिफिट या गोष्टींचा आहे असं मी तुम्हाला डायरेक्टली म्हणण्याचा प्रयत्न करतोय. ओके, त्याच्यानंतर एक न्यूज लोकसत्तामध्ये राहिलेली आहे ती आहे पहा क्रीडा न्यूज आहे, पुण्याचा पृथ्वीराज मोहोळ महाराष्ट्र केसरी. ओके, ही बातमी मी क्रीडा पेज आणलेलं नाही त्यामुळे तुम्हाला हे स्वतःहून वाचून घ्यावे लागेल. सहा वाजता तुम्हाला तुमच्या टेली सॉरी सहा वाजता आपल्या टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला काय याची पी डी एफ मिळून जाईल, त्यामधून हे तुम्ही नक्की वाचून घेऊ शकता. नंतर पुन्हा विश्वविजय, भारताच्या महिला क्रिकेट संघाने एकोणीस वर्षाखालील टी ट्वेंटी विश्वचषकाचे जेतेपद राखण्याची किमया रविवारी साधली. अंतिम लढतीत भारताने दक्षिण आफ्रिकेला नऊ गडी आणि बावन्न चेंडू राखून धुव्वा उडवला. ओके, बेस्ट न्यूज आहे आजच्या दिवसाची पॉझिटिव्ह न्यूज म्हणू शकता. त्यानंतर नेक्स्ट न्यूज आहे सावंतवाडीच्या लाकडी खेळांना अच्छे दिन. आता बजेटमध्ये तरतूद मांडण्यात आलेली आहे लाकडी खेळांबद्दल. आता होतं काय पहा, चायनामधून आज घडीला पहा जे लहान मुलं आहेत त्यांना खेळण्यासाठी जे सॉफ्ट टॉय असतात पहा, ओके, ते आपण कुठून घेतो म्हणजे जे रबरी टॉयज असतात पहा ते कुठून आपण आणतो तर चायनामधून घेतो, बरोबर. मग इथे काय आपल्याला जास्त टॅक्सेशन किंवा जास्त पैसे कुणाला द्यावे लागत आहेत चायनाला. पण आपल्याही देशामध्ये लाकडी खेळण्यांचा प्रकार आहे, जसं इंडस व्हॅली सिव्हिलायझेशनमधून हा प्रकार चालू होत आहे पहा. इंडस व्हॅली सिव्हिलायझेशनमध्ये पण आपल्याला काय खेळणी सापडलेली आहेत. अगदी त्याच धर्तीवर पहा आज देखील आपल्या देशामध्ये किंवा आपल्या राज्यामध्ये सावंतवाडी येथे लाकडी खेळण्यांचा सॉरी लाकडी खेळण्या तिथं भरपूर बनतात, किंवा तुम्ही जर बेंगलोर जर पाहिलात तर तिथं पण भरपूर बनतात. मग अगदीच यांना परत एकदा रिवाईव्ह करण्यासाठी भारत सरकारने याबद्दल प्रयत्न केलेले आहेत. पण रिवाईव्ह होण्यामध्ये थोडासा एक घाटा काय आहे पहा, सध्याला नॅशनल हायवे बनत आहेत. ओके, आता अगदीच पहा, इथं गाव आहे व इथून नॅशनल हायवे. पूर्वी व्हायचं काय पहा, डायरेक्टली गावातून रस्ता जायचा, पण आता तुम्ही नॅशनल हायवेजला जर ऑब्झर्व केला असाल ना तर ते बायपासने जात आहेत. बायपासने जाण्यामुळे हे थोडेसे प्रॉब्लेम येत आहेत. पहा, जे अगदी जी आय टॅगचे गावं आहेत ना, आता अगदी सावंतवाडी घ्या किंवा अन्य कोणतंही गाव घ्या, आता बेंगळुरूचं मी उदाहरण देत आहे बेसिकली, तर जिथं जिथं आपला अशा पद्धतीने जी I tag मिळालेली गावं आहेत किंवा त्या गावामध्ये काहीतरी अगदीच काय म्हणू शकता तिथलं फेमस असायचं, पण प्रॉब्लेम आता नॅशनल हायवे गावाच्या बाहेरून जात आहे, बरोबर. पूर्वी गावातून जात असल्यामुळे जी I tag किंवा अगदीच जे तेथील वस्तू फेमस होत्या ना तिथं विक्रीला भरपूर विक्री भरपूर व्हायची, परंतु आता नॅशनल हायवेच गावाच्या बाहेरून गेल्यामुळे पहा हे जे उद्योग आहेत ना त्यांना थोडीशी रखरख झालेली आहे. म्हणजे अगदीच पहा ती वस्तू विकत नाही आहेत, त्यामुळे अगदी थोडंसं सरकारने ही जी गावं आहेत किंवा G I famous tag sorry G I टॅगवाली ji famous असलेली गावं किंवा वस्तू ज्या आहेत ना त्या नॅशनल हायवेच्या बाजूने तरी लावण्यासाठी त्यांना परवानगी देणं गरजेचं आहे. ओके, जेणेकरून पहा किंवा अगदी ॲडव्हर्टाईज तरी तिथं अशा पद्धतीने करणं गरजेचं आहे किंवा या गावामध्ये ही ही वस्तू तिथं मिळत असते. ओके, जर असं केलं तर परत एकदा हे अच्छे दिन येतील. बाकी पहा तुम्ही तरतुदी कितीही केलात तरी ते ग्राउंड लेवलवरती वर्क करू शकत नाही. हे एक थोडंसं यामधील महत्त्वाचा पॉईंट आहे. त्याच्यानंतर हा जो बजेटबद्दल सॉरी हा जो आर्टिकल आलेला तोच सांगितलेला आहे की बजेटमध्ये जे तरतुदी घेण्यात आलेल्या आहेत ते अमेरिकेसेंट्रिक झालेले आहेत. यामुळे होणार काय पहा, अमेरिकेला आपण जर चांगल्या पद्धतीने परतावा देत असू तर अमेरिका पण आपल्यावरती काय कर लादणार नाही. यासाठीच पहा पंतप्रधान नरेंद्र मोदी या महिन्यामध्ये अमेरिकेच्या दौऱ्यावरती जाणार आहेत, बरोबर. मग हेच न्यूज आहे. पहा, हे जो मी आर्टिकल तुम्हाला समजावून सांगितला ना तो दोन तीन न्यूजचा एकत्रीकरण करून सांगितलेला आहे. व हे जे एकत्रीकरण केलेलं आर्टिकल आहे तेच आता उद्याच्या किंवा परवाच्या लेक्चरमध्ये सॉरी परवाच्या न्यूजपेपरमध्ये तुम्हाला प्राप्त होईल. त्यामुळे निश्चिंत राहा, एकही बातमी मी सुटू देणार नाही. म्हणजे अगदी जे पर्स्पेक्टिव्ह मी मांडण्याचा प्रयत्न करेन U P S C आणि एम पी एस सीच्या नजरेतून तेच तुम्हाला तिथं परीक्षेमध्ये पण नक्की कामाला येईल. त्यानंतर अरबांची जरब स्किप करू शकता, फक्त मॅपिंग लक्षात ठेवा की कोणते कोणते प्लेसेस न्यूजमध्ये आहेत हे लक्षात ठेवायचं आहे, बाकी आवश्यकतेचं नाही. त्यानंतर दिल्ली भाजपसाठी आणखी प्रतिष्ठेची, पहा आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे, त्यामुळे अगदीच हा आर्टिकल आलेला आहे. पण आपला बी बी जे पी किंवा I N C या किंवा आम आम आदमी पक्ष यासाठी इलेक्शन लढायचे नाही, त्यामुळे स्किप करा ना. एकशे दहा दिवस राहिले आहेत यू पी एस सी प्रिलिमसाठी, सॉरी एकशे नऊ दिवस राहिलेले आहेत, त्यामुळे प्लीज सर्वजण अभ्यासाकडे लक्ष द्या, इलेक्शन वगैरे प्लीज स्किप केलं तरी चालेल. त्यानंतर एस टी वा एस टीची भाडेवाढ जी झाली ती अपरिहार्य आहे का? पहा एस टीची भाडेवाढ म्हणत यांनी दुसऱ्याच गोष्टी इथं देण्याचा प्रयत्न केला आहे, पण स्किप करा. आता याच बदल्यात एक न्यूज आलेली होती Loksattaमध्ये, पी डी एफ तुम्हाला प्राप्त झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता. आपले जे परिवहन मंत्री आहेत ना ते बेंगळुरूमध्ये गेलेले आहेत. कशासाठी? तर कर्नाटकची जी परिवहन मंडळ आहे किंवा कर्नाटकची जी बस व्यवस्था आहे ती पाहण्यासाठी त्यांनी तिथे गेलेले आहेत. व ही बेस्ट न्यूज आहे, कारण आज घडीला संपूर्ण देशाचा जर तुम्ही विचार केलात ना तर फक्त एकच डिपार्टमेंट आहे जे फायद्यामध्ये आहे, ते कर्नाटकचं डिपार्टमेंट आहे, जेणेकरून त्यांनी पहा त्यांची जी बस व्यवस्था आहे ना त्यांनी तशा पद्धतीने मेंटेन केलेली आहे. पण भारत सॉरी महाराष्ट्रामधील जर तुम्ही बस व्यवस्था जर पाहिली तर अगदी ती मेंटेन नाही आहे. म्हणजे अगदी पहा जर तुम्ही ग्रामीण भागामध्ये जर जाणार असाल, म्हणजे अगदी जर खेडेगावात जर जायचं म्हटलं ना तुम्हाला अशा पद्धतीची बस मिळेल. तालुका ते जिल्हा जर प्रवास करायचा असेल ना तर वेगळी बस आहे आपल्याकडे. त्यानंतर तालुका ते खेडेगाव जर बस प्रवास करायचा असेल तर अशा पद्धतीची बस आहे. ओके, मग ज्या ह्या पूर्वीच्या ज्या बसेस आहेत ना त्या खूप भंगार झालेल्या आहेत. ओके, मग त्यांना भंगारात काढण्याची वेळ आता महाराष्ट्र सरकारवरती आलेली आहे व महाराष्ट्र सरकारवरती ही वेळ येऊन देखील पहा महाराष्ट्र सरकार तो निर्णय घेऊ शकत नाही आहे, कारण बसेस नाही आहेत महाराष्ट्राकडे, बरोबर. मग महाराष्ट्र राज्य सरकारने एकनाथ शिंदे ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांनी एक निविदा काढली होती, पण त्या निविदेमध्ये ओव्हर प्राइस्ड करून त्यांनी हे केलेलं होतं. मग यामध्ये सरकारचं हित आहे का प्रवाशांचं हित आहे? तर बिलकुल नाही. या दोघांच्या हितापेक्षा तिसऱ्याचं हित आहे, जो की खाजगीकरण सॉरी खाजगीकरण झाल्यावर ज्या पद्धतीने उद्योग सॉरी जे उद्योजक असतात ना त्यांचं इथं बेसिकली हित पाहिलं जात आहे. मग महा महाराष्ट्र राज्य परिवहन जे महामंडळ आहे ना यामध्ये हेच थोडंसं कमी करणं गरजेचं आहे. जे प्रायव्हेटायझेशनचं जी आयडिया येत आहे किंवा उद्योजकांचं हित जे पाहिलं जात आहे ना हे थोडंसं बदलणं काळाची गरज आहे असं तुम्ही म्हणू शकता. म्हणजे पहा ना तुम्ही एस टीची कधी कॅन्टीन तुम्ही पाहिली असाल का, तर तिथं आपण हे करू शकत नाही पहा, म्हणजे अगदी तिथे अस्वच्छता किंवा तेथील जे आता इथं ह्या आर्टिकलमध्ये जे सर्व मी मुद्दे मांडत आहे ना ते ऑलरेडी दिलेले आहेत. मग अगदी तीच कंडिशन आहे महाराष्ट्राची जे सॉरी महाराष्ट्राची बसस्थानक आहेत ना ती कंडिशन आहे. त्यानंतर पहा खाजगी बसेसला आपण प्राधान्य का देत आहोत. मग आता अगदीच जर मला पहा इथून जर पुण्याला जायचं असेल किंवा अगदीच छत्रपती संभाजीनगरला जायचं जायचं असेल तर मी एस टी महामंडळाची बससेवा घेईल का अगदी प्रायव्हेट, तर अगदीच पहा प्रायव्हेट किंवा इंडियन रेल्वे तरी यूज करेल. ओके, याचं नेमकं कारण काय आहे पहा, एस टीने स्वतःची इमेजेस डाऊन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मग त्यामध्ये अगदी पहा मंत्री जबाबदार नाही आहेत किंवा तेथील कंडक्टर ड्रायव्हर हे जबाबदार नाही आहेत, तर पहा त्याला अनुसरून जे उद्योजक आहेत ना ते जबाबदार बेसिकली तिथं आहेत. आता एस टी महामंडळाचं टाइमटेबल खोडमळण्याचं कारण काय आहे तर उद्योजक आहेत. ओके, कारण पहा तेथील जी अंतर्गत प्रशासनची जी व्यवस्था आहे ना त्यांनी एस टी महामंडळाला पूर्णतः खराब केलेलं आहे असं या लेखकांचं इथं बेसिकली म्हणणं आहे. आता हे एस टी भाडेवाढबद्दलचं आर्टिकल नाहीच आहे, तर आपण आपलं जे मरामप आहे त्याला आपण कशा पद्धतीने विकसित करणं गरजेचं आहे ह्याबद्दलचा हा आर्टिकल आहे बेसिकली. ओके, जास्त हा परीक्षेला प्रश्न येणार नाही आहे, तरी पण तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे की एस टी महामंडळामध्ये काय सुधारणा होणे गरजेचे, तर ते मी तुम्हाला I think सांगितलेलं आहे बऱ्यापैकी. तर उद्योजकांचं हित न पाहता प्रवाशांच्या सेवेसाठी जे बोधवाक्य एस टी महामंडळाचं आहे त्यासाठी थोडंसं प्रयत्न करणं गरजेचे आहेत. ओके, I hope आता सध्याचे जे परिवहन मंत्री आहेत त्या बेसिसवर ते काम करतील. ओके, त्यानंतर पहा इंडियन एक्सप्रेसमध्ये पण एक आर्टिकल आलेला आहे जे की आपण याच्या पूर्वी घेतलेला होता लिव्ह इनबद्दलचा. ओके, त्यामुळे मला पॉईंट वाटत नाही की परत एकदा आपण इंडियन एक्सप्रेसला ओपन करावं व त्याला परत एकदा लिव्ह इनबद्दल चर्चा करावी. ओके, मी त्यावेळेस सांगितलेलं पण होतं, सोशिओलॉजी आणि अँथ्रोपॉलॉजीच्या विद्यार्थ्यांसाठी तो प्रश्न खूप I am P आहे असं मी म्हटलेलं होतं. ते परत एकदा आर्टिकल मी टाकण्याचा प्रयत्न करेन किंवा तुम्ही तो पूर्वीचा माझा व्हिडिओ नक्की पाहून घ्या, त्यामधून तुम्हाला सर्व गोष्टी समजून येतील. ओके, त्याच्यानंतर याची जी पी डी एफ आहे तुम्हाला सहा वाजताच्या नंतर मिळून जाईल. ओके, मग त्यामधून तुम्ही स्वतः वाचून घेतला तरी मोर दॅन सफिशियंट आहे, जास्त काही बातम्या यामध्ये कामाच्या नाही आहेत पहा. ओके, आता इथे थांबतो. याबद्दल काही शंका, काही सजेशन असतील तर नक्की सांगू शकता. धन्यवाद.